दुखाती आपुला तो फक्त एक. काय सांगितलं? एक देव करून घ्यायला सांगितलं. आपण देवाची सुद्धा विभागणी केली महाराज. पहिलीचं 50 देव, जिथं बघल तिथं देवच देव, किती बी देव, मापाच्या बाहेर देव. हा, आता कालच दृष्टांत सांगितला होता महाराज, एक देव जर तुम्ही निवडला तर तुम्ही वाचू शकता, पण पहिलीचं 50 जर देव निवडलं ना तुम्ही जगू शकत नाही, नाही जगू शकत. हा बघा, तुम्हाला गंमत सांगतो. एक जण मराठी आणि एक जण मुस्लिम होता. दोघ जण पोहायला गेले. हा, तिथं काल सांगितलं ते आज मी सांगतो. लय देव आपले एक केल्यावर काय होतं. आज कोण बोलतोय? बोल मावशी, बोलायसाठी नाही तर हा, थांबा. झालं का तुमचं? मग नंतर बोलतो आम्ही आपलं. तुम्ही बोलले आमचं आमचं कीर्तन परत करतो आम्ही. नाही गप्पा मारायचीच जागा काय असं वाटतं काय काय माणसाला. नाही, मला सगळ्यात मोठा राग आहे बोलल्यावर. तुम्हाला बोलायचं ना, इथं या, माईक घ्या, मस्तपैकी बोला, आम्ही निवांत थांबतो. त्याला काय असतं, आम्हाला बी काय काम नाही आज. हा चला, असं त्या पुढं कुठं होतो आपण, कुठं का असं ना काय करायचं. नदीत पोवायला गेली दोघं, एक मराठी आणि एक मुस्लिम. आणि असं झालं, काय झालं कोणास ठाऊक, तिथं भोवराच तयार झाला. आणि भोवरा तयार झाल्यानंतर दोघं लागली बुडायला, दोघं बुडायला लागली. बुडायला लागल्यानंतर त्या मुस्लिमाने चालू केलं, या अल्लाह या अल्लाह बचाव, या अल्लाह बचाव. कोण म्हणतंय? ती मुस्लिम. पण मराठ्याच्याने चालू केलं, राम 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 राम. आता रामाचं नाव घेतलं, अयोध्येतला प्रभू रामचंद्र निघाले. चला म्हणले आपला एक भक्त नीरा नदीत बुडतोय, त्याला काढायला आपल्याला जावं लागेल. बिचारा राम आमचा प्रभुदेव तिथनं निघालं, एक 200 किलोमीटर आलं तर ह्याच्या लक्षात आलं, का म्हणले काय मरायला लागलो तरी देव याय नाही तर. मग राम दिली की सोडून, पांडुरंग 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 राम राम मानले. आता चला आपलं निघू म्हणले माघारी, आपल्याला त्यांनी सोडून दिलं म्हणले आपल्याला आता. मग पंढरपुरात आमचे पांडुरंग विठ्ठल परमात्मा निघाला. चला म्हणले बुवा नीरा नदीत माणूस बुडतोय. मग वाखरीच्या पुढे आलं, वेळापूर पर्यंत आलं आणि वेळापुरात आलं, घ्याने विचार केला, आला का पांडुरंग बी आहे ना, म्हणले काय काय उपयोग आहे का म्हणलं. लगेच दिला सोडून, मसोबा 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 म्हणले, मसोबा जवळ आहे. मसोबा बी चांगला पुढे आलता आहे इथं, ते बी दिला सोडून, का म्हणलं हे बी आहे ना, कशाचं काय सोडत सोडत ते बुडलं की महाराज. का आलं ते देव सगळं माघारी गेलं. इकडं त्या मुस्लिमांनी एकच देव धरला होता, या अल्लाह बचाव, या अल्लाह बचाव. आला आला बी त्याला बाहेर काढून निघून गेला. म्हणून आपला तो एक एक देव करा. आता आज काय तुम्हाला सांगतो, गावाच्या कडेला सगळं देवच आहेत महाराज. हा, त्यांनी सांगायचं महाराज काय तुम्हाला भूत लागलंय, बरोबर, मग काय करा, काय नाही रका तो ते गावाच्या बाहेर देव आहेत तर दोन चार देव असतात दगड थपलेले. हा तिथं एक काय करा, दोन पायाचं नेऊन टाका, बाकीचं सगळं बी असतं दोन पायाचं, आणि ती बी अंधारात टाका कोण नसताना, का मी आहे तिथं.
टाकणारा बरोबर तिथं आधीच जाऊन बसलेला असतो. हा टायमिंग सगळं असं. आता तिथं असते तर देव चारच असतात महाराज, नियमान देव चार असतात. मग चला आणखी एक वाढू, पाच देव असतात. पाच दगड असते ती त्याला पूजा केलेली असते, सगळं असतं. आता एखादा जातो आणि तिथं गेलं की ती पाच देवाची पूजा करतो आणि हाताला हळद आणि कुंकू लागलेलं असतं, लगेच दुसऱ्या एका दगडाला पुसतो, झाला देव तयार. मग असल्या देवाच्या तुम्ही नादी लागू नका.
सेंदरी सेंदरी दैवत कोण पूजिते भूते खेते, आपुल्या पोटासाठी रडते, तिथे मागती अवधान.
आहे का काय माझ्या पदरचं? माझ्या पदरचं काय सांगितलं का मी? महाराजांनी प्रमाण दिलं का? त्यांनी घरून लिहून आणलंय का? हेंदरी सेंदरी दैवते कोण पूजिती भूते खेते, अरे आपुल्या आपुल्या पोटाजी रडते मागती सीते अवधान. आपल्या इच्छे आणि का पिढी, त्याच्यातच काय नसतं ती म्हणून मागून घेतो. माळाव देवी बसली एक, माळाव देवी ती होती गाढावा बसलेली. देवी कशा बसली होती? गाढवावरती. एक भक्त रोज जायचा त्या देवीची पूजा करायचा, रोज जायचा देवाची पूजा करायचा. झाली की देवी प्रसन्न, लगेच देवी लगेच प्रसन्न होती कीर्तनात बरं का. ती देवी प्रसन्न झाली. ए भक्ता म्हणली, मग तुला काय पाहिजे ती. आता ती भक्त कसा होता, दोन चार गाव हा बरं केलं तुम्ही जेवण द्यायला लागला हो ना. कीर्तन काय पडीक तर नाही ना चाललेलं? नाही बहुतेक जीव आलेली दिसते ती सगळी सवय बहुतेक इथल्या गावांना जेवण. आणि मग असं झालं महाराज, काय झालं ते काही जमली दिली की सगळं विसरलं माझं. लय अवघड होतं कीर्तनात महाराज, लय अवघड होतं. काय सांगत होतो तुम्हाला मी आता? असं कोणतरी सावध राहा. मग सांगितलं काय मागायचं ती माग. ती दोन चार गावात जाऊन रोज भीक मागायचा. याला म्हणलं जा ती मी भीक मागायला, पण ती चालत जायचं सायकल जायचं कटाळा यायला लागला. मग काय नाही म्हणलं, घोडा जर असेल घोडा तर लय चांगलं होईल. म्हणजे घोड्यावर आपलं बसून रोजच्या रोज भीक मागायला काय अडचण नाही. मग त्या देवीला म्हणला, देवी महात्मे, हा देवी एक कर, मला काय नको म्हणले, मला एक घोडा दे, म्हणजे आपलं मी घोड्यावर बसेल आणि भीक मागेल. ज्या देवीच्या कडाडली का नाही तुम्हाला सांगू, अशी हीच कडाडली काय तुला कळते का म्हणले, तुला जर घोडा देत येत असेल मला तर मी गाढवावर बसली असते का इथं? मला जर घोडा द्यायला येत असेल तुला तर मी गाढवावर बसली असती का? अरे ज्याच्याकडे काय नाही त्याला मागू नका ना. आमचा देव लय मोठा आहे महाराज, तुम्ही काहीही मागा त्याच्याकडे, काहीही मागा, तुम्हाला जी मागायचंय ती मागा, कारण त्याचं देणं हा एक त्याचं ब्रीदच आहे. ब्रीद ज्याच्या जगदानी, ब्रीद ज्याच्या वा, असं पकवायला पाहिजे. बाळूमामाची गाणी सुद्धा म्हणतात. हा, मग बघा गाणी कशी होते तिची मामाची सुद्धा. ब्रीद ज्याचे जगदानी आणि तोची मनी स्मरावा. अरे कोण आहे तो? समपाय कर कटी उभा तटी भेवरेच्या.
भिवरेच्या.
पण त्या देवामध्ये तुम्ही आम्ही भेद केला का? कोण म्हणतं आम्हाला फक्त देवीच आहे, कोण म्हणतं आम्हाला फक्त पांडुरंग परमात्मा आहे, कोण म्हणतं आम्ही फक्त शिंगणापूरलाच जाणार. बघा तुम्ही काय काय जणांची अवस्था बघा. सोमवार आला की लगेच वेगळा देव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
मला सांगा, भगवान शंकर आणि भगवान विष्णू वेगळे आहेत का? हरी हरा नाही नका करू.
भेद.
का बरं? एक एकाचे हृदय, दोघही एकमेकाच्या हृदयात आहेत महाराज. राम पूजी सदाशिव, भजन करी महादेव, आणि राम पूजी सदाशिव, दोघही दोघं एकामेकाचे नाव घेतात, पण आपण भेद करतो. आला मंगळवार की लगेचच देवीची गाणी थपथप. आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची वा वा वा, श्रीकांत महाराज, एकदा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
आमच्या श्रीकांत पाटील.
अहो, असा मृदंग वाजवायला पाहिजे ना, असे गायक पाहिजे तर अशी माईक सिस्टीम पाहिजे. फक्त झोपू नका. आता आता ती फार तुमच्याकडे निघालं होतं सांगायला, उठा उठा म्हणून. अहो, काय आनंद या परमार्थामध्ये महाराज, खूप आनंद आहे हो. याच्यासारखा आनंद कुठंच नाही महाराज. नाही या आनंदासी जोडा, सांगता गोष्टी लागती. आणि त्याच्यासाठी आलाशी आकार आमोची याचा आला. तुका म्हणे भिडा भक्तीची. अरे देवी काय आणि देव काय, आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटी हो. मग आषाढी आणि कार्तिकीला आपण काय म्हसोबाला जातो का? मग कुठं जाता तुम्ही आषाढी कार्तिकीला? पंढरपूरला जाता. आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटी हो. हा. पुंडलिक पुंडलिक दिवटा उभा वाळवंटी हो. कोण वाळवंटात उभा आहे आमचा? पांडुरंग परमात्मा. आणि एका जनार्दनी कोण कटीवर उभा आहे? ते देवी म्हणजेच आमचा पांडुरंग परमात्मा, वेगळे नाहीत महाराज.
राहू द्या, राहू द्या.
हा, चला आता मधलं सगळं वार सोडून देऊ आणि शेवट आता खंडोबा घेऊ. खंडोबाचा दिवस आला रविवार. रविवार आल्यावर काय असतं महाराज? काय असतं? अहम वागा सोहम वागा, अहम वागा सोहम वागा, प्रेम नगरावाणी. अहम वागा सोहम वागा, प्रेम नगरावाणी. सावर होऊनी भक्ती लागा, आपणच घेतलंय का उक्त सगळं?
म्हणा.
तुम्ही काहीच म्हणा ना.
सर्वजण म्हणा.
थांबा, आता गमतच करू आपण यांची. आता तुम्ही मागं म्हणायचं, मी पुढे म्हणायचं. बघा बरं का, आणि नाही जर म्हणला तुमचं तुम्हीच. माझ्या
म्हणा ना.
म्हणलाय का? म्हणलाय ते काय 1,500 द्यायला कोणतरी आलंय सह्या गेला तिकडे. ते म्हणले राहिलेल्या बहिणीला 1,500 आणखीन द्यायचे ताई. तो का दोन चार जण तर निघाल्या, तो का मागं बघायला लागले सगळे. काय अवघड आहे महाराज, खरंच म्हणलं 1,500 द्यायला कोण आलंय का? लय अवघड आहे हो. देवाचं म्हणायचं म्हणलं की लय अवघड आहे. तो का दोन चार बाया तर भाग बघायला लागल्या, खरंच म्हणले आलंय का कोण द्यायला? आता तुम्ही म्हणा, ह्यांचं राहू द्या, ह्यांचं काय नापास झालं, तुम्ही म्हणा. माझ्या वा वा, छाती ठोकून. आता तुम्ही एवढे नेटाने म्हणताय काय? आता फक्त नेट बघा ह्यांचं. माझ्या हा? अल्ला का उपमुख्यमंत्री त्यांचा झाला, आता आपलं संपलं. हा, फक्त बाहेरच म्हणायचं बघतो की करतो की हे करीन, काय नाही. घरी गेल्या चडी चुप आहे तुमचं का? लय नेटाचा आवाज आहे महाराज ही. आपलं नाही तिथं टिकत का दादा? टिकतंय तुमचं? ठीक आहे, ते सुद्धा म्हणते ते नाही. लय अवघड आहे महाराज. माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
हे सगळे देव एकच देव आहे, काही फरक पडत नाही महाराज. पण आपण त्याच्यामध्ये भेद करतो, तो भेद करू नका. आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नाही. आणि तो जर तुम्ही देव आपला करून घेतला तर तुम्ही काहीही त्या देवाकडे मागा, देव देणारच, 100% देणार. पण देव देत असताना आपण त्या देवाकडे मागणी करायला पाहिजे. नाही असं नाही, पण कधी मागणी करायची? उगाच उगं मी जायचं तात्याकडे, तात्या 500 रुपये म्हणायचं. लगा तुझी ओळख ना माझी पाळख, कशासाठी तू पैसे मागताय? म्हणणार का नाही? म्हणणार का नाही? पण समजा माझी त्यांची काय ओळख आहे, माझं त्यांच्याकडे काय देणं घेणं लागतंय तरच ते देणार आहेत ना. तसं त्यांच्यावरती ऋण पाहिजे. आज संत महात्मे पंढरपूरला गेले की देव काय करतो? मान कुठं करतो?
मान खाली करतो. का मान खाली करतो? अरे त्या संतांचं ओझ इतकं झालंय ते देवावरती. कशाचं ओझ आहे? भक्तीच. भक्ती केली तेवढी भक्ती संतांनी, आणि त्यावेळेस तो देव मान खाली घालतो. हा, आणि तो सतत म्हणतो भक्ताला, अरे मला काहीतरी मागा, मला काहीतरी मागा, म्हणजे तुमच्या ऋणातनं मी जरा मुक्त होईल. पण संत काय म्हणतात? काही मागणे मानुची, हा हात पसरी जिने धिक्क त्याचे, तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे. हात पसरी त्याने मागायचंच नाही देवाला. का मागायचं नाही बरं देवाला? आणि खरं सांगतो, देवाला काय मागू नका. तुम्ही म्हणसाल महाराज असं का म्हणताय? नाही देवाला मागायचं का? अरे देवाने दिलंय ते लय दिलंय आपल्याला. एवढ्या मोठ्या कोरोनाच्या काळात देऊन सुद्धा आपल्याला जगावलंय. किती माणसं गेली महाराज कोरोनात? काय मागमूस लागला? ज्यांनी ज्यांनी धन केलं आपापली माणसं आणून, ती खरंच आपली होती का? का सगळी बांधून दिली ती महाराज? उघडं तोंड सुद्धा उघडं नव्हतं. कुणी कुणाचं नेऊन धन केलं काही कळलं नाही. एक तर काय काय झालं तर सांगितलं तिकडं त्यालाही करा. आता काय करा ती तुमची भाषा असते. घरापर्यंत सुद्धा आले नाहीत लोक महाराज. मग तसले हातून आपल्याला वाजवलं. मग आता तरी पुढे हाची उपदेश, अरे नका करू नाश आयुष्याचा. त्या पांडुरंग परमात्म्याची भक्ती करा. काय मागायचंय ते त्याला मागा. तुम्हाला आम्हाला मागून काय आपलं पोट भरणार आहे का? हा, म्हणून तुकोबाराय विनवणी करतात की आता केशी राजा ह्याची विनवणी मस्तक चरणी ठेवीत. पहिली मागणी केली. काय मागणी केली? तर देह असो माझा भलती ठाई, पण देवा चित्त तुझे पायी असू दे. देवा तुम्हाला हा देह दिला, या देहाला आपण किती नटवतो, किती नटवतो, खूप नटवतो. अर्धा अर्धा पाऊन पाऊन तास माणसं आरशापासून कुठनं हलत नाहीत महाराज. का? ह्या देहाला नटवण्यासाठी. पण ते संत महात्मे काय म्हणतात की देह नव्हे मी हे सरे आणि उरला उरे विठ्ठल. हा देहावरती गुंतून राहू नका. नको नको मना गुंतू माया, याच्यामध्ये तुम्ही गुंतून राहू नका. जर गुंतला तर तिथंच संपला. फक्त याच देहामध्ये गडे आपल्याला, याच देहीकडे देवाचे भजन आणि हे ज्ञान नाही कोठे. म्हणून बाबांनो आयुष्याचं सार्थक करून घ्यायचं असेल ना तर देह, या देहाला अवलंबून राहू नका. आणि बऱ्याच लोकांना वाटतं ते मरण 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 चांगलं नाही. आता मी ते मरणाबद्दल खरंच बोललो असतो पण वेळ नाही माझ्याकडं. म्हणून मरण हा सुद्धा आपल्यावरती एक उपकार आहे बरं का. मरण सुद्धा आपल्यावरती उपकार आहे. आता कसा उपकार आहे त्यासाठी एक स्पेशल कीर्तन करावं लागेल. हा, एक एवढं अहो बोलायचं लय, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं लय मोठं भांडवल आहे हे संतांचं भांडवल, लय मोठे ग्रंथ संपदा पाहुणे या ग्रंथ करावे कीर्तन. हा, ग्रंथाचं वाचन जर तुम्ही केलं ना तर कितीतरी ग्रंथामध्ये आहे महाराज, कितीतरी आहे. म्हणून मरण हा सुद्धा आपल्यावरती उपकार आहे. पण मरण झाल्यानंतर किंवा एखादी व्यक्ती गेल्यानंतर किती शोक करावा, किती शोक करावा बघा. अरे जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे मग नूतन वेडीजे तैसे देहांतरा ते स्वीकारीजे चैतन्यनाथ.
माणूस मरतो म्हणजे काय करतो? ते आत्मा मरतो का? नैनम छिंदती शस्त्राने नैनम दहती पावका. ते कशाने जळत बी नाही, तोडलं तोडत नाही, बुडवाय गेलं बुडत नाही. आत्मा तर अमर आहे महाराज. फक्त ह्या आपण जसं कपडे बदलतो तसं तो आत्मा शरीर बदलत असतो. हा, पण आपल्याला मनुष्य देह प्राप्त झालाय तर फक्त या कोण बोलतोय बोलू नका. किती वेळा सांगायचं का तुम्हाला? का चॉकलेट गोळ्या द्यावत का म्हणजे बसाल तुम्ही? महाराज याच देहाकडे देवाचे भजन, आहार निद्रा भयमैथून सर्व योनीचे समसमान, फक्त मनुष्य देहाचे ज्ञान सच्चिदानंद पदी येईल एवढा अधिकार घेत, एवढाच फक्त अधिकार आपल्या देहामध्ये महाराज. नाही तर कुठल्याच देहामध्ये आपल्याला आपल्या आयुष्याची प्रगती करून घेता येत नाही. कीर्तनाला धपाच येऊन म्हशी बसल्या, म्हशी कीर्तनाला येऊन बसत्याल का?
नाही.
म्हशी कीर्तनाला येऊन बसत्याल का? नाहीत बसणार का? अहो त्यांना ज्ञानच नाही तर. हा, म्हणून कीर्तनाला गेल्यानंतर आपला उद्धार होतो हे जर कळत नसेल तर कधी कळायचं? म्हणून देह नव्हे मी हे सरे, फक्त उरला उरे विठ्ठल. याच्यासाठी तुकोबाराय सांगतात की हा देह ना माझा, देह असो माझा भलती येत आहे, पण माझ्या चित्तामध्ये पांडुरंग परमात्मा तुझंच फक्त चरण पाहिजे. म्हणून श्रीमंत तुकोबाराय म्हणतात की आता केशी राजा हेची विनवणी, मस्तक चरणी ठेवीत असे, देह असो माझा भलती ठाई, चित्त तुझे पायी असू द्यावे विठोबा रखुमाई.
हरी विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. पुंडलिक
आता केशी राजा हेची विनावली मस्तक देह फलकिये चित्ती तुझे पाय असो द्या. बघा, अभंगाचे चरण आहेत, अजून आपण दुसऱ्या चरणात प्रवेश केला नाही. मग 6 चरण सोडवायचे म्हणजे अजून 5 चरण सोडवायचे. आता फुलं वाटायला लागला बिचारा, म्हणलं आता काय अवघडच झाला का खेळ. अरे मालकाने सांगितलं आमचे कुठे गेले महाराज का करते? हा खरात महाराज, तुम्ही यांना सांगितलं नाही 5 वाजेपर्यंत कीर्तन आहे म्हणून. अरे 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 गोळच झाला खरंच, म्हणजे 5 वाजेपर्यंत आहे काय का? काळजी करू नका, काट्यावर काटा 12 वाजलं की जय विठ्ठल करायचं. हा असं वा वा. मी खरं सांगतो, मला कीर्तनाचं टायमिंग किती पाहिजे माहिती आहे का? कटाळा येतो पाहिजे, माणसंच थांबायची नाही, निघून जाते. हा 9 9 9 9 तास. हा पण तसं पाहिजे, चांगलं कीर्तन चांगलं 10-12 तास पाहिजे, कटाळा येतो आणि ते आनंदाने करेल. पण कीर्तनाला महाराज म्हटलेली पाकिट 1500 वाढवून देतो, पण टायमिंग वाढवू नका. लय गोळ आहे म्हणतात, लय गोळ आहे टायमिंगचा. का वाटलंच होईल म्हणले आमचं सगळं. का बरं? 12च्या जागेवर 12:15 वाजल्या, 12:30 वाजल्या, 1 वाजल्या तर लयच वाटलं होईल का? अरे खरं वाटलं तुमचं ह्या प्रपंचात आहे बाबांनो, खरा परमार्थ खरा आहे, परमार्थ महाधन. जे तुम्ही धन कमवताय ते तुमच्या संग जाणार आहे का? जाणार आहे का? खाली हात आय आहे, खाली हात जाय. पण म्हणून बाबांनो, हा देह आपल्याला भगवंताने दिलाय तो कशासाठी? तर भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी.
तुझे दिया. तुझे दिया. काया दिया सुख से सोया, काया दिया सुख से सोया, काया दिया सुख से सोया, नाथ माना खोया. तू भजो रे मन नारायण, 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 तू भजो रे मन नारायण. औट हात का मानव देह. काय सांगितलं? औट हात का मानव देह कशासाठी दिला भगवंताने? फक्त राम नाम, भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी दिला. पण बाबानो, एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुमची वेळ संपणार आहे ना, त्यावेळेस तुम्हाला कोण सुद्धा वाचवणार नाही. म्हणून अगोदर सावध व्हा, अगोदर सावध व्हा. आणि एकदा का यमाने तुमच्याकडे वक्र दृष्टी फिरवली की मग तुम्हाला या मृत्यू लोकातलं कोणी सुद्धा सोडवू शकत
नाही.
आएगा आएगा जब रे बुलावा हरि का, आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा. आएगा जब रे
छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा.
साथ जाएगा और न कुछ तू ले पाएगा. नाम हरि का साथ जाएगा और न कुछ तू ले पाएगा. आएगा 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 जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा. आएगा
जब रे हरि का बुलावा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा रे, जाना पड़ेगा, जाना पड़ेगा.
वा, बघा, आएगा जब रे बुलावा हरी का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा. म्हणून तुम्ही कमवलं ना, ते तुमच्यासाठी काहीतरी वापरा ना. हा, तुमच्यासाठी काहीतरी वापरा. नुसतंच कष्ट दुसऱ्यासाठी करू नका. पण आपलं असं नाही, आपण कमवतो कमवतो आणि खाणारा दुसराच. तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, दूसरा ही खाएगा. खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा. खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा. तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, दूसरा ही खाएगा. खाली हाथ आएगा, खाली हाथ जाएगा. खाली हाथ आएगा, खाली हाथ जाएगा. खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा. जब तलक ये सांसें है, तब तलक ये रिश्ते. जब तलक ये सांसें है, तब तलक ये रिश्ते. सांस टूट जाएगा, रिश्ता टूट जाएगा. सांस टूट जाएगा, रिश्ता टूट जाएगा.